हाय,
बोल ग.
व्हॉट्सअप बंद आहे का तुझं?
नाही का ग?
नाही, मी तुला फोटो पाठवला एका ड्रेसचा, तो मिळाला की नाही तुला?
तुझ्या ड्रेसचे फोटो माझं व्हॉट्सॲप डाउनलोड करत नाही ना.
ठेवू मी?
चिडू नको ग. ॲक्च्युली इमेजेस डाउनलोड होत नाही आहेत सकाळपासून.
बरं, मग मी तुला एक्सप्लेन करते तो कसा आहे ते, तुला कसा वाटतोय ते सांग. ओके वाटला तर मी घेईन लगेच.
बरं सांग.
त्याचा टॉप ना असा लेमनिश येलो आणि त्याच्यावर ग्रीनिश रॉयल ब्लू अशा स्मॉल कोयऱ्या आहेत.
काय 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 को कोय कोय कैऱ्या कैऱ्या.
गप रे, कोयऱ्या. अरे ते असतं ना, it's a design. अरे तुला आठवत नाहीये का, मी तुझ्या बर्थडेला घालून आले होते ना तो लॉंग स्कर्ट, आठवतोय?
हा तो हा हा या या तो तो राईट राईट हां हां मग तो आई आपणच घे आपणच घेतला होता तो, राईट या हो बरोबर आहे.
उगाच वेळ काढून आलोक, तू उगाच वेळ काढू नकोस. नाही आठवते ना तुला?
अरे आता कसं बड्डेचं वगैरे कसं?
बरं सोड, जाऊ दे. तर त्या लेमनिश येलो टॉपवर ग्रीनिश रॉयल ब्लूच्या स्मॉल कोयऱ्या आहेत आणि खाली ना केशरी सारख्या रंगाच्या, पण म्हणजे खूप खूप केशरी नाही, अगदी म्हणजे हलका हलका केशरी असा तो.
इंदू इंदू हे काय काय कसं कळणार आहे मला? हां, केशरीसारख्या रंगाचा पण खूप खूप केशरी नाही, अगदी असा हलका हलका काय काय कसा केशरी आहे? हां, अगं एम एफ हुसेनला सुद्धा कळला नसता हा रंग.
ठेवते मी. फक्त यापुढे ना पुन्हा माझ्या ड्रेसवर एकही कॉमेंट करायची नाही.
ए हे इंदू, तुझा फॅशन सेन्स सुधारावा म्हणून प्रयत्न करत असतो मी. हां,
फॅशन सेन्स, सध्या जीन्समध्ये वेगळ्या रंगही ट्राय करत नाही तू.
ए जीन्समध्ये वेगळा रंग काय? नारंगी आणि गुलाबी रंगाचे जीन्स येतात का? हां, निळ्या रंगात काय ट्राय करायचं अजून?
मी ठेवते, बाय.
ठेव, पण जो काही एक्सप्लेन केलास ना तो ड्रेस घे प्लीज.
का आता का चांगला वाटतोय ना तुला ड्रेस?
नाही तसं नाही, तू तो ड्रेस घेशील मग घरी जाशील आणि घरच्या लाईटमध्ये तुला लक्षात येईल की आपली चूक झाली आहे. मॉलमध्ये हा चांगला वाटला पण घरी याक वाटतोय. मग त्या ड्रेससोबत तू सॅड चेहरा करून एक सेल्फी काढून मला पाठवशील, तर तो सेल्फी मला बघायचा आहे. काढशील ना? हा इंदू बोल ना, ए काढशील ना इंदू? हॅलो, ठेवलं का? हॅलो हॅलो इंदू, इंदू मला माहिती आहे तू ऐकतेस, तू ऐकतेस ना इंदू? हॅलो हॅलो, छान आहेत कोयऱ्या. हॅलो, त्या केशरी नारंगी पिवळ्या सर मध्ये मध्ये हिरव्या, चांगला आहे तो रंग. मी करतो ना ट्राय गुलाबी रंगाची जीन्स. हॅलो इंदू, इंदू.